आता शाहू आखाडा हा कोल्हापूर शेती उत्पन्न बाजार समितीचाच एक भाग आहे आणि इथं मार्केट यार्डमध्ये चांगले मल्ल तयार व्हावेत म्हणून तत्कालीन त्यावेळी संचालक मंडळ राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रेरणेतून या ठिकाणी या आखाड्याची निर्मिती झालेली आहे.
बरोबर साहेब.
या आखाड्यामध्ये चांगले पैलवान तयार झालेत. आतापर्यंत सुद्धा चांगली मुलं सराव करतात.
येणाऱ्या काळात या तालमीचा रूपरेषा बदललेली असेल आणि इथं पुढे कमान असेल शाहू आखाडा तालीम कोल्हापूर या नावानं. जसं आम्हाला आत येताना तालीम हुडकावी लागते, ती हुडकायची परिस्थिती येणार नाही. आम्ही डायरेक्ट या कमानीतून आत येऊ आणि आमच्या शाहू आखाड्याच्या तालमीला भेट देऊ आणि नमस्कार करून आशीर्वाद घेऊ. जय हिंद, जय भारत. आज आम्ही शाहू आखाडा या ठिकाणी आलेलो आहे, जे छत्रपती शाहू महाराजांची आठवण आणि छत्रपती शाहू महाराजांच्या नावानं हा शाहू आखाडा आहे आणि हा मार्केट कमिटी या ठिकाणी लोकेशन आहे. मी सर्व लोकांना एवढं सांगू इच्छितो की या शाहू आखाड्याने नामांकित पैलवान दिलेले आहेत. त्यामध्ये जसं पहिलं कोल्हापूर जिल्ह्याला गोल्ड ऑल इंडियाला घेऊन देणारा पैलवान जो आहे तो मधुकर चव्हाण, तो या तालमीने दिलेला आहे. त्याचबरोबर हिंद केसरी राकेश पटेल सुद्धा या तालमीने दिलेला आहे. महाराष्ट्र केसरी समाधान घोडके या तालमीने दिलेला आहे. त्याचबरोबर आमचा अफसर जाधव जो होता त्यानं दोन वेळा महाराष्ट्राला गोल्ड घेतल्याचं कार्य याच तालमीतल्या पैलवानांनी केलेलं आहे. ही शाहू आखाडा तालीम म्हणजे नामांकित तालीम आहे. आज ह्या तालमीत आम्ही आलेलो आहे. मला ह्यासाठी आलोय की या तालमीची दशा थोडीशी दुर्दशा झालेली आहे आणि पैलवान जे आहे ते नामांकित पैलवान घडत आहेत, दिवस रात्र काम करत आहेत. पंजाबमध्ये जाऊन एका हमालाच्या पोरग्यानं मेडल आणलं, गदा आणली. त्याचबरोबर कर्नाटकमध्ये जाऊन सुद्धा एका पोरानं जाऊन बक्षीस आणलं आणि या तालमीचं नाव आणि कोल्हापूर जिल्ह्याचं नाव मोठं करण्याचं कार्य केलं. हीच तालीम आज थोडीशी खितपत पडलेली आहे, थोडी दुरावस्थेमध्ये आहे. मी महाराष्ट्र शासनाला, गव्हर्नमेंटला विनंती करणार आहे. त्याचबरोबर पहिले थोडी तालमीची दुर्दशा आपल्याला लावणार आहे आणि त्यानंतर तुम्ही त्याचा निर्णय घ्यायचा आहे की काम करायचं आहे का नाही करायचं आहे. माझी आमचे आमदार विनयरावजी कोरे असू द्यात, त्याचबरोबर आमचे बंटी पाटील असू द्यात किंवा आमचे मुन्ना महाडिक साहेब असू द्यात, त्याचबरोबर बाजार समितीचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी सुद्धा ह्याच्यात लक्ष दिलं पाहिजे. तसेच आमचे जे सर्वांचे लाडके हसन मुश्रीफ साहेब आहेत त्यांनी सुद्धा इकडे लक्ष देणं गरजेचं आहे, कारण इथं गरीब शेतकऱ्यांची मुलं घडत आहेत आणि असा आखाडा असं जर खितपत पडला तर येणाऱ्या काळात तालमीला उतरती कळा लागणार, कुस्तीला उतरती कळा लागणार आणि कुस्ती संपुष्टात येण्याच्या मार्गाला जाणार आणि आपलं नाव जे आहे ते इतिहास जमा होण्याची शक्यता आहे. यासाठी पहिल्यांदा आपण तालमीत जायचं आहे आणि तालमीची दुरावस्था बघायची आहे. रूम आहे, ही जी रूम आहे ही फार म्हणजे राहण्याची रूम आहे, आपण बघू शकता. थोडीशी दुरावस्था झालेली आहे, कारण या रूम मध्ये मला वाटतं गळतंय वगैरे सगळं. हे आपण आत बघू शकता हे कसं आहे बघा, हे थोडी दुरावस्था झालेली आहे, जसं गळकं वगैरे आहे, पावसामध्ये गळतंय. त्याचबरोबर आता आपण बाहेर जाऊया.
कुठं निघालाय रे?
घरी.
का रे
काय पाऊस येतोय, गळते सगळं.
गळते? मग घरी का जाण्याचं कारण काय? तुम्हाला थांबायला येत नाही काय?
थांबायला मग पाऊस सगळं पाणी साचतं आत.
म्हणजे गळते हा
हम्म गळते जरा.
तिथं, म्हणजे जास्त गळते.
हो, जास्त गळते.
आता घरी जाऊन परत केव्हा येणार? म्हणजे पाऊस संपल्यावर येणार का?
पाऊस संपला दिवाळीत.
पाऊस संपले येणार. मग तो पण काय करणार? व्यायाम कुठे करणार आहे?
अं, तो पण घरीच.
घरीच करणार.
हो.
ओके. आता कसं आहे माहितीये का, आता पावसाळा आहे मान्य आहे, पण कामं पण चालू आहेत रे.
काम नाही ना काय.
नाही म्हणजे काय
गळत गेली.
हा शाव शाहू आखाडा आहे, बाजार कमिटीमध्ये आहे आणि शाहू आखाडा एक नामांकित तालीम आहे, ही पौराणिक तालीम आहे. मला एवढं सांगायचं आहे की तालीमीची दुरावस्था आपण थोडी बघू शकताय. जसं गळणारा एरिया बघा आपण, हे सगळं गळतंय. आणि याच तालमीने नामांकित मल्ल दिलेले, जसे बालापेक्षा एक आहे, त्याचबरोबर राकेश पटेल आहे, गणपती आंदेकर वगैरे यांचे फोटो आहेत, आपण बघू शकता. ही नामांकित पैलवानांची तालीम आहे, पण ही थोडी गळती या ही परिस्थिती बघा. या तालमीला मॅट वगैरे सुद्धा सोय नाही आहे. ही तालमीची दुरावस्था आहे, आपण बघू शकता. आणि यामध्ये पैलवान राहतात, यामध्ये पैलवान राहण्याची जागा आहे, आपण पाहू शकता कशी परिस्थिती आहे. ही तालमीची पडझड झालेली आहे, तिथून गळते. पैलवान काय नाव तुझं? किरण जाधव ना? इथे गळते ना? इथं
हा, तालीम समजी गळते पावसाळ्यात.
गळते? झोपताय कुठं तुम्ही?
झोपायचं कसं तरी पाण्यात.
पाण्यात झोपताय?
मग काय, पाऊस आल्या भरपूर.
पाऊस आल्या खरंच गळते का इथं का खोटं आहे?
नाही नाही गरज.
गळते. मग इथं असं मग झोपताय कुठं तुम्ही? समजा पाऊस जास्त आला तर गळते, झोपतोयच कुठं तू?
यायचं झोपायला.
इथंच.
हा.
क्या बात. हा पैलवान काय नाव तुझं?
विकास पवार.
विकास पवार.
हा.
म्हणजे इथं गळते तालमीमध्ये?
हो, समधीकडे गळते तालमीत.
आता जेवण चाललंय बघा पैलवानांचं. एवढ्या चपात्या गळते पण म्हणताय तुम्ही, आणि एवढ्या चपात्या करून खाताय, म्हणजे तुम्ही बिना व्यायाम करता तो एवढं खातायचं काय?
व्यायाम बसून घेतो, परत आपलं बसून घेतल्यानंतर मग तिथं व्यायाम करायचा, नंतर
<laughs> नाही, बरोबर आहे. हे मजेच प्रश्न विचारला रे मी, काय असं हे न विचारलं नाही ऍक्च्युली. म्हणजे हे पैलवान किती कष्टानं हे काम करत आहेत बघा. गरिबाची पोरं आहेत, ही पोरं श्रीमंताची नाहीत. हे कुणाकडनं शेजापाजाऱ्याकडनं रानबिन घाणवट ठेवून त्यांच्या घरात त्यांनी पैसे दिलेले पोरं आहेत.
आणि ही पोरं ह्या तालमीमध्ये येऊन सराव करतायत आणि आपल्या कोल्हापूरचं नाव तसंच आपल्या लाल मातीचं नाव मोठं करण्याचं काम करतायत. तर ही पोरं एकदम अशा ठिकाणी राहतायत की जे पाण्यानं पावसामध्ये पूर्ण भिजलेलं असतंय, तसेच तालमीची पूर्ण दुरावस्था झालेली आहे, परत पाणी वरनं गळतंय, त्याबरोबर राहायची कुठली सोय व्यवस्थित नाही. माझी महाराष्ट्र गव्हर्नमेंटला विनंती आहे, आमचे आमदार विनयरावजी कोरे आहेत, त्याचबरोबर आमचे हसन मुश्रीफ साहेब आहेत, बंटी पाटील साहेब आहेत, मुन्ना महाडिक साहेब आहेत, तसेच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब आहेत, आमचे उपमुख्यमंत्री अजितदादा आहेत, एकनाथ शिंदे साहेब आहेत, त्याचबरोबर आमचे क्रीडा मंत्री जे दत्तामामा भरणे आहेत, त्या सर्वांना माझी विनंती आहे की आपण या ठिकाणी थोडं लक्ष घालावं. तसंच बाजार समितीचे जे चेअरमन आहेत देसाई साहेब, चेअरमन साहेबांना सुद्धा माझी विनंती आहे की साहेब तुम्ही इकडे लक्ष घाला. ही गरीब शेतकऱ्याची मुलं आहेत आणि नामांकित पैलवान आहेत. त्या तालमीने हिंद केसरी दिलेला आहे, त्या तालमीने पहिलं गोल्ड मेडल महाराष्ट्राला मिळवून दिलं, म्हणजे कोल्हापूर जिल्हा पहिलं गोल्ड मिळवून, इंटर युनिव्हर्सिटी कोल्हापूर जिल्ह्याला पहिलं गोल्ड मेडल मिळवून देण्याचं कार्य केलेलं आहे. मधुकर चव्हाण यांनी गोल्ड मेडल मिळवून दिलेलं आहे. असे नामांकित मल्ल या तालमीने घडवलेले आहेत आणि ही तालीम आज अशा परिस्थितीमध्ये गळकी आहे, हे फार दुर्दैव आहे. तर महाराष्ट्र गव्हर्नमेंटला माझी विनंती आहे की आपण कृपा करून यात लक्ष घालावं. तसेच बाजार समितीचे चेअरमन साहेबांना सुद्धा माझी विनंती आहे की आपण सुद्धा लक्ष घाला आणि कृपा करून यांची जी गळकी तालीम आहे, ज्या ठिकाणी गळते हे तात्पुरतं लगेच बंद करा. पैलवान घरला चालले तर घरला गेल्यानंतर एक दोन महिन्याचा सराव थांबला तर तो पैलवान कायमचा बाद होतो, तो परत सराव करून तो परत होता त्या पोझिशनला येत नाही, त्याचा करंट कमी होतो. त्यासाठी त्यांना कायम सरावात राहणं गरजेचं आहे, त्यासाठी तालीमीत राहणं गरजेचं आहे. आणि तालीमीत राहायचं असेल तर तालीम चांगली राहणं गरजेचं आहे. साहेब, छत्रपती शाहू महाराजांची तालीम आहे. छत्रपती शाहू महाराजांनी पहिली खासबाग मैदान इथं बांधलं, कारण इथं तालमीची वारसान वसा चालावं म्हणून. छत्रपती शाहू महाराजांनी पैलवान निर्व्यसनी राहण्यासाठी सुद्धा हे काम केलेलं आहे. लोक निर्व्यसनी राहावे, तालमीकडे वळावे ह्यासाठी राजांनी काम केलं आणि तालमीची निर्मिती कोल्हापूर जिल्ह्यात केली, महाराष्ट्रात केली आणि लाल मातीचं नाव इतिहासात मोठं करण्याचं कार्य छत्रपती शाहू महाराजांनी केलं आणि त्यांच्याच नावानं असणारा हा आखाडा आज थोडासा गळका आहे. तालीम चांगली आहे, पैलवान चांगले आहेत, पण थोडी तालमीची दुरावस्था असल्यामुळं परिस्थिती थोडी नाजूक झालेली आहे. पैलवान घरला चाललेले आहेत. तर हे थांबवायचं काम आपण केलं पाहिजे. तर सर्व महाराष्ट्रवासियांना आणि महाराष्ट्र शासनाला, त्याचबरोबर बाजार समिती अध्यक्षांना तसेच संचालकांना माझी विनंती आहे की आपण प्लीज कृपा करून इकडे या, इकडे लक्ष द्या आणि या तालमीची जी दुरावस्था आहे ही दुरावस्था घालवण्याचा, संपवण्याचा प्रयत्न करा आणि पैलवानांना परत ऊर्जा द्या आणि परत ह्या तालमीचा हिंद केसरी महाराष्ट्र केसरी झाला पाहिजे याची काळजी घ्या. नक्कीच महाराष्ट्र केसरी होईल आणि परत तुमचं नाव मोठं होईल आणि तुम्हाला याचा आशीर्वाद नक्कीच मिळेल. जय हिंद, जय भारत. आज आम्ही मार्केट यार्ड कोल्हापूर या ठिकाणी आलेलो आहे आणि माझ्या बरोबर जे आहे त्यांचं बाजार समितीचे चेअरमन आहेत प्रकाश देसाई साहेब, जे शेतकऱ्यांचा नेता आणि कामगारांचा नेता म्हणून त्यांना ओळखलं जातं.
नमस्कार.
मी हे ह्यासाठी सांगितलं की मला दोन तीन व्यक्तींनी सांगितलं की शेतकरी आणि कामगारासाठी चांगलं काम केलेले व्यक्तिमत्व आहे, ते बाजार समितीचे चेअरमन आहेत. माझ्या डाव्या साईडला बसलेली जी बलदंड शरीरयष्टीची व्यक्ती आहे त्या व्यक्तीचं नाव आहे उपमहाराष्ट्र केसरी संभाजी पाटील कुडेत्रेकर. काळा इमाम तालीम कोल्हापूर या ठिकाणी सराव केलेला ऑल इंडिया चॅम्पियन पैलवान आहे आणि वयाचं सत्याहत्तर वर्ष वय आहे. माणूस बघू शकताय. त्यांच्या शेजारी असणारे व्यक्तिमत्व सूर्यकांत पाटील साहेब आहेत, ते बाजार समितीमध्ये संचालक आहेत आणि आता कागल हे त्यांचं गाव आहे.
संचालक.
तर आज मी साहेबांच्या जवळ ह्यासाठी आलेलो आहे की आता आपला शाहू महाराजांच्या नावानं जो शाहू आखाडा आहे आणि शाहू मार्केट यार्डमध्ये आहे, ती मार्केट यार्डची कमिटी ती शाहू आखाड्याचं बघते. शाहू आखाड्यामध्ये पैलवान घडत आहेत, ऑल इंडिया चॅम्पियन घडत आहेत, महाराज चॅम्पियन घडत आहेत, महाराज केसरी झालेले आहेत, हिंद केसरी झालेले आहेत, कर्नाटक केसरी पैलवान झालेले आहेत. तर अशा शाहू आखाड्याची थोडीशी दुरावस्था जरा दिसते आहे, याबद्दल थोडंसं आपलं मत काय आहे साहेब?
आता शाहू आखाडा हा कोल्हापूर शेती उत्पन्न बाजार समितीचाच एक भाग आहे आणि इथं मार्केट यार्डमध्ये चांगले मल्ल तयार व्हावे म्हणून तत्कालीन त्यावेळी संचालक मंडळ राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रेरणेतून या ठिकाणी या आखाड्याची निर्मिती झालेली आहे.
बरोबर साहेब.
या आखाड्यामध्ये चांगले पैलवान तयार झालेत. आत्तापर्यंत सुद्धा चांगली मुलं सराव करतात. साधारणपणे चाळीस ते पन्नास मुलं आता सध्या चांगल्या सरावामध्ये आहेत.
सराव
पावसाळ्यामध्ये या आजूबाजूला थोडंसं शाहू सांस्कृतिक मंदिर आणि शाहू आखाडा हे जॉईंटली असल्यामुळं त्याला थोडं पावसाळ्यात त्रास व्हायची शक्यता ज्या ज्यावेळी होते, पण संचालक मंडळ त्यावेळी त्याच्या आवश्यकतेनुसार त्या दुरुस्त्या करायचा प्रयत्न करते की त्या मल्लांना कुठला त्रास होऊ नये. किंबहुना जर अति पाऊस झाला तर इथे शाहू सांस्कृतिक मंदिर आहे, शाहू सांस्कृतिक भवन आहे, त्या भवनमध्ये देखील पैलवानांना स्थलांतरित केलं जातं आणि इथं ठेवून मग तिथं तो सराव होणे अशा प्रकारची व्यवस्था या बाजार समितीमध्ये आहे. इथे एक सुशिक्षित आणि चांगले प्रशिक्षक आहेत, त्यांचं मानधन हे कोल्हापूर शेती उत्पन्न बाजार समिती देते.
बरोबर बरोबर.
चांगले मल्ल तयार व्हावेत म्हणून या ठिकाणी शाहू आखाडा हा अतिशय प्रचलित आहे.
साहेब, शाहू आखाड्यामध्ये एकतर एक मॅटची व्यवस्था नाही आहे साहेब, ह्याच्याबद्दल तुमचं काही तरतूद आहे का आता सध्या?
हम्म, हम्म. आता सध्या ती जी इमारत आहे ती मातीच्या मल्लांना तयार करायसाठी म्हणून तयार केलेला आखाडा आहे. राऊंड आखाडा आहे, गोल असा.
होय, बरोबर आहे.
बऱ्याच ठिकाणी तालीममध्ये गोल आखाडे आता दिसत नाहीत.
नाही नाही
या ठिकाणी एक वेगळा आहे की गोल आखाडा असल्यामुळं बाजूला असणाऱ्या जागेमध्ये मॅट आज ठेवायची व्यवस्था नाही आहे.
आखाडा आहे नाही नाही.
त्यासाठी एक स्वतंत्र व्यवस्था करावी लागेल आणि तो निर्णय हा संचालक मंडळाचा फ्युचर प्लॅन असेल.
हा, म्हणजे तुमचा आहे,
भविष्या भविष्यामध्ये संचालक मंडळ सुसज्ज अशा पद्धतीचं मॅट असे टाकता येते का किंवा एक चांगली तालीम तयार करता येते का असा एक प्रयत्न करायला लागले. त्याच्यावर धोरण चालू आहे, निर्णय होईल. नेते मंडळींच्या सूचनेनुसार तो निर्णय ज्या दिवशी होईल त्यावेळा त्या त्या अनुषंगानं बोलणं योग्य ठरेल.
बरोबर आहे. पण माझी एक विनंती आपल्याला ही राहील साहेब की तुम्ही लवकरात लवकर निर्णय ह्यासाठी घ्यावा की येणाऱ्या महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी स्पर्धेसाठी आपल्याला तालमीतील मल्ल तयार होतील याची दक्षता घ्यावी असं माझी एक विनंती आहे ॲज अ नागरिक म्हणून, एक व्यक्ती म्हणून.
त्या दृष्टीनं आमची तयारी सुरू आहे.
हं.
आता शाहू सांस्कृतिक मंदिरची दुरुस्तीचा प्रस्ताव साधारण तिथं काय करायचं अशा पद्धतीचं धोरण सगळ्यांच्या मतानं आता ठरवायचं चाललेलं आहे.
हं.
त्यातलाच तो पार्ट असल्यामुळं त्या आहे त्या मंदिरामध्येच तिचे दुरुस्ती करून ते चालवायचं का त्याला एक स्वतंत्र बांधायचं अशा पद्धतीचं धोरण ठरायला लागले. नामदार मुश्रीफ साहेब आणि नाम आमदार कोरे साहेब, बंटी साहेब अशा मान्यवर मंडळींच्या सगळ्या सर्व नेते मंडळींच्या मार्गदर्शनाखाली त्याच्यावर काहीतरी निर्णय, चांगले निर्णय होण्याची शक्यता आहे.
हं. हं.
त्यांच्या सूचनेनुसार, या नेते मंडळींच्या सूचनेनुसार तिथं चांगल्या पद्धतीचा असा आखाडा तयार होण्याची शक्यता आहे. त्याच्यावर लवकरच निर्णय होईल.
धन्यवाद साहेब. मी साहेबांच्याकडून फार मोठ चांगल्या पद्धतीने साहेबांनी सांगितलेलं आहे.
नमस्कार.
तर येणाऱ्या काळात लवकरात लवकर व्हावं ही एक आपल्याला विनंती करतो आणि आपण करशील याची आशा सुद्धा बाळगतो आणि नक्कीच पुढच्या वेळी ज्यावेळी पूर्ण होईल त्यावेळी एक नवीन मुलाखत चांगल्या पद्धतीने होईल. आणि आज पैलवान संभाजी पाटील साहेब आहेत, सूर्यकांत पाटील साहेब आहेत आणि आज चेअरमन साहेबांनी चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं किंवा सांगितलं, ग्वाही दिलेली आहे.
सूर्यकांत पाटील साहेब,
तर येणाऱ्या काळात शाहू आखाडा या ठिकाणी गरिबाचे पैलवान, शेतकऱ्यांचे पैलवान तिथे कुस्ती खेळत आहेत. त्यामुळे त्या पैलवानांनी नक्कीच शाहू आखाड्यामध्ये प्रवेश घ्यावा आणि महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी होण्याचा बहुमान पटकावा एवढी विनंती करतो. आणि आज तुम्ही चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं त्याबद्दल तुमचा आभार मानतो साहेब. नमस्कार.
धन्यवाद साहेब.
नमस्कार साहेब.
नमस्कार.
नमस्कार. माजी सैनिक या नात्यानं आपल्याला विनंती करतो की आपण जरूर माझ्या या विनंतीला मान देशीला आणि नक्कीच येणाऱ्या काळात या तालमीचा रूपरेषा बदललेली असेल आणि इथं पुढे कमान असेल शाहू आखाडा तालीम कोल्हापूर या नावानं. जसं आम्हाला आत येताना तालीम हुडकावी लागते ती हुडकायची परिस्थिती येणार नाही. आम्ही डायरेक्ट या कमानीतून आत येऊ आणि आमच्या शाहू आखाड्याच्या तालमीला भेट देऊ आणि नमस्कार करून आशीर्वाद घेऊ. एवढंच मी बोलतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय भारत. नमस्कार.